नमस्कार, Tarun Maharashtra न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सध्या छत्रपती संभाजीनगरमध्ये अतिवृष्टी झालेली आहे. अतिवृष्टीमुळे कुठं पिकाचं नुकसान झालं तर कुठं ढोरे आणि गुरे वाहून गेलेले आहे. अशा परिस्थितीमध्ये पैठण तालुक्यामध्ये काही मेंढपाळ होते, त्यांचे मेंढ्याही त्या पाण्यामध्ये वाहून गेलेले आहे. तर ते मेंढपाळ यांना आज जे माजी मुख्यमंत्री आहे उद्धव ठाकरे यांनी भेट दिली आहे आणि त्यांना काही तोडकी मुडकी का होईना पण मदत केलेली आहे. तर आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की त्यांच्या किती मेंढ्या गेलेल्या आहे आणि त्यांना मदत कशा प्रकारे उद्धव ठाकरे यांनी केलेली आहे. काय सांगाल बाबा, किती मेंढ्या होत्या आपल्या आणि कसं नुकसान झालेलं आहे आपलं?
आपल्यावाल्या सगळे मिळून सनी दोघीची मिळून 54 जण गेलेले, 54 आणि दोन गोरे आणि एक बैल.
नेमकं काय झालं होतं?
पाणी आलं, पावसाचं पाणी आलं ना, गेले वाहून ते. हा, आता आम्ही वाहून जायला आलो पण आम्ही बाहेर पडलो, ते जित्राबाला काही जाणार काढलं बाहेर.
बरं, आज उद्धव ठाकरे तुम्हाला भेटले, काय म्हणाले, काय मदत केली?
काय याने आपलं दिलं, त्याने आम्हाला काहीतरी सहकार्य केलं, सहकार्य केलं, मग आता ते दिलं बाबा त्यांनी.
बरं, काय वाटतं त्यांच्याबद्दल आपल्याला?
आम्ही धन्यवाद वाटते.
काय सांगाल, आपल्या किती मेंढ्या होत्या आणि किती लाखाचं नुकसान झालेलं आहे? उद्धव ठाकरे जे आले होते त्यांनी आपल्याला काही मदत केलेली आहे, तर त्याबद्दल काय वाटतं आपल्याला?
आनंद वाटतो, काही होईना धीर द्यायला ना. जे आज समजा जसे समजा शेतकऱ्याची बैलगाडीचं चाक गळून पडतं, कसं होईना त्यांनी चाक घातलं ना, जी उघड्यावर होतं त्याला झाकण टाकलं ना त्यांनी. तसं आतापर्यंत सरकारनं काहीच नाही केलं ना अजून. सरकारकडून कुठलीच मदत भेटली नाही अजून.
किती शेळ्या होत्या आणि किती लाखाचं आपलं अंदाजे नुकसान झालेलं आहे आणि शासनाला आपण काही त्याबद्दल कळवलं आहे का?
हो, सगळं कळलं त्यांना, सांगितलं, म्हणलं एवढं एवढं नुकसान झालं, कमीत कमी माझं 3 ते 4 लाखाचं, यांचं 2-3 लाखाचं झालं नुकसान. हो.
तर हे होते मेंढपाळ, यांच्या जे मेंढ्या होत्या त्या वाहून गेलेल्या आहे आणि त्यांचं 3 ते 4 लाखापर्यंतचं नुकसान झालेलं आहे. अद्यापही शासनाची त्यांना मदत काही मिळाली नाही, परंतु माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर असता त्यांनी तुटपुंजी का होईना पण त्यांना मदत केलेली आहे आणि त्यातून कुठेतरी एक घराचं घरपण किंवा मग घराचे जे मालक आहे त्यांचं ते आज दायित्व त्यांनी करून दाखवलेलं आहे की बा कुठे कुटुंब प्रमुख हे त्यांची भूमिका जी असते ती आज त्यांनी पार पडलेली आहे. आपल्यासोबत काही त्यांच्या गावातील जे आहे नागरिक, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. काय सांगाल दादा, तुम्हाला ज्यावेळेस ही घटना घडली त्यावेळेस काय वाटलं आपल्या वेळेस?
नाही, घटना घडली त्यावेळेस तर सगळ्यांनाच वाईट वाटलं, कारण ती घटनाच अशी होती, त्यांना ती सांगता आलं नाही. पण इतकं भयान चित्र होतं की रात्रीच्या अंधारात त्यांचा सगळा संसार तो मेंढ्यामागच असतो, पूर्ण संसार त्यांचा वाहून गेलेला आहे. आणि हे जे वाचलेत ते दैव त्यांचं चांगलं की अंधारात कुठं काही दिसत नव्हतं, फक्त विजा कडकडत होत्या, विजाच्या साह्यानं हे वाचून कस तरी पोहून बाजूला आले आणि यांचे बाकीचे जनावर पोहत पोहत आले. इतकी वाईट परिस्थिती होती.
तर आपण बघितलं, हे होते ग्रामस्थ ज्यांना प्रथम फोन या मेंढपाळांनी केलेला आहे आणि सांगितलं आहे की कुठेतरी विजांच्या कडकडामध्ये त्यांचे जे मेंढ्या होत्या किंवा त्यांचे जे साहित्य होतं हे त्यांनी अंधारात त्या विजांच्या कडकडामध्ये नदीच्या काठावर आणलं आणि आज ते सुखरूप आहे. त्यांना तुटपुंजी का होईना उद्धव ठाकरे यांनी मदत या ठिकाणी केलेली आहे. मी रवींद्र सोडकर, Tarun Maharashtra, छत्रपती संभाजीनगर.